सुटला सुटला पंचवीस सुटला या मैदानातला.
पंचवीस सुटला. तेवीस मध्ये सुंदर गाडी पळाली अर्जुन आणि चिक्याची. या अर्जुन बैलाच्या मालकीन सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुराबाद चिंचाळे यांच्याकडून या ठिकाणी ऑलराऊंडर अप्पाडावर कारुंडेकरांना ऑनलाईन पाचशेच बक्षाला आणि समालोचन करताना पाचशेच बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल, पंचवीस चा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावली गाडी कुमारी नित्या स्वप्नील सकुंडे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. खाली दाखवा, स्क्रीनवर दाखवा तो निकाल.
तेवीसचा स्क्रीनवर घ्या जरा.
आताच काय झालं सोमा नाही आता गाठ काय घ्यायची आता ते चावल्या चावलं गाठ काय.